तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आले कामावरून आत्ताच, हातपाय धुतले, बसले जरा निवांत. आणि जेवण आज सकाळीच बनवून गेले होते. चपाती बनवली होती आणि वांग्याचं सुकी भाजी बनवली होती शेंगदाण्याचा कूट टाकून. तर मग आज जेवण करते. आता 12 वाजून गेले. तर मग कधी कधी जर सकाळी जेवण नाही बनवलं ना तर मग तिथून येऊन मला जेवण बनावं लागतं. मग जेवण करायला लय उशीर होतं, 2 वाजतात. मग सकाळी बनवलं का सकाळी थोडी मेहनत घ्यायची, सकाळी लवकर उठायचं, नाश्ता बनवायचा, जेवण बनवलं तर मग तिथून येऊन काय मला त्रास होत नाही एवढा. मग सकाळी बनवलेलं असतं, मग तिथून येऊन आपलं जेवण करायचं, घरातलं राहिलेलं काम करायचं, दुपारी आराम करायचा मग असं. तर म्हटलं आज मग लवकर उठले होते आणि बनवलं जेवण. मग वांगं बनवलं आहे मस्त सुक्कं, शेंगदाण्याचा कूट टाकून, हिरवी मिरची, लसूण वगैरे, आणि चपाती घेतली. आणि रात्रीची थोडीशी बाजरीची भाकर आहे शिळी, ती पण आवडती मला, मग ती घेतली. लोणचं घेतलं आहे, कांदा घेतला आहे आणि मुळा घेतला आहे थोडासा. तर तुमचं जेवण झालं आहे का नक्की सांगा. आणि मी आता जेवण करते. वांगं केलं आहे मस्त शेंगदाण्याचा कूट टाकून हिरव्या मिरचीमध्ये, चपाती घेतली, भाकर पण घेतली थोडीशी, इकडं लोणचं, इकडं कांदा घेतला आणि इकडं मुळा घेतला. मस्तपैकी जेवण आहे आज आणि साधं सोपं आपलं. तर करते जेवण आता. चला माझे व्हिडिओ बघत जा, आवडले तर नक्कीच लाईक करा. छान झालं, तिखट झालंय. कामावर येऊन जेवण बनवायचा लय कंटाळा येतो, मग सकाळी सकाळी जेवण बनवायला बरं राहतं. तर आज दुपारी 4 वाजता परत जायचं कामावर, एक काम आलंय बघायला जायचं. तिथं गेल्यावर पण तुम्हाला व्हिडिओ टाकून दाखवणार आहे. चला मग घेते जेवण करून. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आले मी आता कामावर, काम बघायला जायचंय. जरा दुपारी जेवण केलं, आराम केला आणि आले आता इथं बसले जरा, आता एवढ्यातच आले. बघते आता जाऊन, जेवण बनवायचं काम होतं तर पाहते जाऊन आता काय होतंय काय नाही. तर बसले आता, बऱ्याच दिवसातून आले आता. आता वाजले 4:30. संध्याकाळचं काम नसल्यामुळं मग मी काय येत नव्हते, पण आता म्हटलं चला हाय तर बघून यायचं. एक तर काम भेटत नाही लवकर, त्याच्यामुळं मग आले. तर बसले आता इथं थोडी गार्डनमध्ये. रिक्षानेच आले, पण आता 10-5 मिनटं बसते आणि मग जाते वरती, बघते जाऊन.
आता 4:30 वाजले तरी आता थोडं थंडी वाजायला लागली, गार लागायला लागलं. तोंड हातपाय उरलेत सगळे. व्हॅसलिन लावली, गावच्यासारखी थंडी झाली इकडं आता. जाताना आता भाजी वगैरे घेऊन जावं लागेल, मिरच्या घेऊन जावं लागत्या. ते एकदा घरी गेलं ना मग मला परत बाजारात नाही येऊ वाटत. मग एकदा भाजीपाला नेला ना मग 2-3 दिवस काय टेन्शन नसते. तर जाताना घेऊन जाईल आता. तर बघा गार्डन दाखवते तुम्हाला. हे मस्तपैकी गार्डन आहे. सकाळी इथून जात असते कामावर मी आणि इकडे जात असते या बिल्डिंगला सकाळी 6 वाजता. तर हे गार्डन आहे मस्तपैकी. आज काही गार्डनमध्ये कोणी नाही येत मुलं खेळायला, छोटे छोटे मुलं येतात ना बारके. छान असं गार्डन आहे बघा मस्तपैकी. आणि या बिल्डिंगचं इकडं काम चालू आहे, इकडं म्हणून इकडं कोण राहायला नाही आलं, कामं चालू आहेत इकडं अजून. लय मोठंचे मोठं गार्डन आहे इकडं. इकडं लहान लेकरांचे झोके वगैरे सगळं आहे, पण आज बंद आहे. वर तिकडं काम चालू आहे ना, त्याच्यामुळं मग ते काही वरून पडलं बिडलं तर त्याच्यामुळं ते बंद ठेवलं आहे आज. तिकडे झोके खेळायला कोणाला खेळायला जाऊन देत नाहीत. तर असं लांबवर मोठंचे मोठं गार्डन आहे बघा, छानपैकी मस्त असं.